नमस्कार मित्रांनो, दररोज आपण चहा पितोच, पण जर हाच चहा तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत करू लागला तर? आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक घरगुती मसाला चहा जो मी स्वतः वापरलेला आहे. हेल्दी लाईफस्टाईलसोबत हा चहा घेतल्यावर मला वजन कमी करण्यात चांगली मदत झाली, म्हणूनच हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. जर तुम्हालाही वजन कमी करायचं असेल पण डायट आणि कडक रुटीन जमत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया हा चहा कसा बनवायचा. सुरुवातीला एका पातेल्यात अर्धा कप पाणी घ्या आणि गॅसवर गरम करण्यासाठी ठेवा. गॅस लो फ्लेमवर ठेवा. आता त्यात तुमच्या आवडीनुसार चहा पावडर घाला. तोपर्यंत आपण तयार करूया खास मसाला. यासाठी लागणार आहे एक छोटी वेलची, एक काळी मिरी, एक लवंग, दालचिनीचा छोटासा तुकडा आणि सुंठचा छोटा तुकडा. हे सगळं एकत्र खलबत्त्यात बारीक कुटून घ्या. तुम्ही हे प्रमाण जास्त करून मिक्सरमध्ये पावडर करून डब्यात साठवून ठेवू शकता. रोज रोज बनवायची गरज नाही. आता चहाला एक उकळी आली की त्यात किसलेलं ताजं आलं घाला. यानंतर आपण तयार केलेला मसाला फक्त एक चिमूटभर चहामध्ये टाका. खूप जास्त घालायची गरज नाही. एक कपासाठी एक ते दोन चिमूट पुरेसा आहे. आता अर्धा कप दूध घाला आणि एक दोन उकळ्या येऊ द्या. महत्त्वाची गोष्ट, या चहात साखर अजिबात घालायची नाही. तरीही हा चहा इतका चविष्ट लागतो की तुम्हाला गोडव्याची कमी जाणवणार नाही. मी स्वतः हा चहा रोज सकाळी आणि संध्याकाळी घेते. पण लक्षात ठेवा, फक्त चहा पिऊन वजन कमी होत नाही. त्यासोबत हेल्दी आहार, योग्य झोप आणि शक्य असल्यास थोडा व्यायामही महत्त्वाचा आहे. हा मसाला मेटाबॉलिझम सुधारण्यास आणि शरीरातील सूज कमी करण्यास मदत करू शकतो. तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.